नारदजींनी यमराज यांना प्रश्न विचारला, धर्मराज, माझा पहिला प्रश्न असा आहे, कोणत्या पापांमुळे स्त्रिया भूत आणि पिशाच योनीत जन्म घेतात? आणि दुसरा प्रश्न, जो मनुष्य आत्महत्या करतो त्याचा पुढचा जन्म कधी आणि कसा होतो? यमराज हसले, मुनिश्रेष्ठ, तुम्ही आज असा प्रश्न विचारला ज्यामध्ये संपूर्ण मानवजातीचा कल्याणार्थ संदेश दडलेला आहे. या प्रश्नांची उत्तरं मी एका प्राचीन आणि अद्भुत कथेद्वारे देईन. ही कथा ऐकणारा कोणीही मनुष्य दुःख, दरिद्रता आणि अकाली मृत्यूपासून मुक्त होतो. ऐका मग. दक्षिण दिशेतील एका प्राचीन नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव धर्मदत्त. त्याची पत्नी सतीष्णा. नावातच सतीत्व, चेहऱ्यावर तेज आणि हृदयात प्रगाढ भक्ती. दोघांचे जीवन अत्यंत साधे, प्रेमाने आणि ईश्वरभक्तीने परिपूर्ण होतं. ते दोघे एका लहानशा कुटीत राहत होते. त्यांच्या घरात संपत्ती नव्हती, पण मन मात्र समृद्ध होतं. सतीष्णा आपल्या पतीला देव मानायची. पहाटे उठून ती पाण्याने अंगण धुवायची. नंतर भगवानची पूजा करून पतीच्या सेवेत रमत असे. एक दिवस नियतीने त्यांच्याशी खेळ केला. धर्मदत्त अचानक गंभीर आजारी पडला. सुरुवातीला थोडा थकवा आहे असं वाटलं, पण हळूहळू त्याची अवस्था बिघडू लागली. त्याच्या चेहऱ्यावर तेज ओसरलं आणि शरीर क्षीण झालं. सतीष्णा घाबरली. तिने गावातील वैद्याला बोलावलं. तो अनुभवी वैद्य होता. त्याने धर्मदत्ताची नाडी तपासली आणि म्हणाला, देवी, तुमच्या पतीची अवस्था अत्यंत नाजूक आहे. साध्या औषधांनी काही उपयोग होणार नाही. यांना केवळ भगवान शिवाच्या मंदिरातील प्रसादानेच आरोग्य मिळू शकेल. पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपले धार्मिक सण, उत्सव, पूजाविधी, राशी भविष्य आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीची मेंबरशिप नक्की जॉईन करा. सतीष्णाचे हृदय हलले. ती जाणून होती की ते मंदिर गावापासून फार दूर घनदाट आणि भयावह जंगलाच्या पलीकडे आहे, जिथे जंगली पशूंबरोबर भूतप्रेतांचाही वास आहे, अशी अफवा होती. तिच्या मनात भीती उमटली, पण लगेचच भक्तीत विलीन झाली. तिने पतीकडे पाहिलं, त्याच्या श्वासांचा आवाज मंदावला होता. त्या क्षणी सतीष्णाने ठरवलं, माझा पतीच माझा देव आहे. त्याच्यासाठी मी प्राण दिले तरी चालेल. तिने एकच संकल्प केला, मी त्या जंगलातून जाईन, प्रसाद आणेन आणि माझ्या स्वामीचे प्राण वाचवेन. त्या रात्री ती शांतपणे भगवान शिवाचे नामस्मरण करत झोपी गेली. सकाळी सूर्य उगवला, पण तिच्या चेहऱ्यावर दृढ निश्चय होता. ती ओल्या पायाने दार ओलांडून बाहेर पडली. हातात छोटी पिशवी, ओठांवर ओम नमः शिवाय असा मंत्र आणि मनात अविचल श्रद्धा.
ती जंगलाच्या दिशेने चालू लागली. पण जशी ती जवळ पोहोचली, तसे त्या जंगलाचे भयावह रूप उघडू लागले. जंगलात पाऊल ठेवताच तिच्या कानात सियाराच्या ओरडण्याचा आवाज आला. कुठेतरी घुबड ओरडले आणि दूरवर वाऱ्याने पानं हलली. पण सतीष्णाने एकदाही मागे वळून पाहिलं नाही. ती ठामपणे पुढे चालत निघाली. थोड्याच वेळात ती जंगलाच्या मध्यभागी पोहोचली आणि अचानक हवेत थंडी पसरली. तिच्या पावलांखाली माती नव्हे, तर एखाद्या जीवासारखी थरथरणारी जमीन होती. तिच्या आसपास सन्नाटा गडद होत गेला आणि त्याचवेळी एका विचित्र आवाजाने वातावरण फाटले. ती एक खडखडाटी भीषण हास्य होतं. सतीष्णा तिथेच थांबली. तिच्यासमोर झाडांच्या सावल्यांमधून काही आकृत्या हलू लागल्या. त्या आकृत्या सात होत्या. त्या चुडैला होत्या. त्यांच्यातील पहिली ओरडली, "अहो बघा, आपल्या जेवणाचा शिकार स्वतः चालत आला आहे." तेव्हा दुसरी म्हणाली, "याच्या शरीरावरचं मांस किती चमकतंय, किती गोड असेल." तिसरी ओरडली, "पण या स्त्रीच्या डोळ्यात भीतीच नाही. ही कोण आहे?" त्या सातही जणी हसत होत्या. पण सतीष्णा घाबरली नाही. तिने ओठांवर मंत्र घेतला, हर हर महादेव, आणि निर्भयपणे पुढे पाऊल टाकले. त्या सर्व चुडैला आश्चर्यचकित झाल्या. त्या सतीष्णाकडे पोहोचू शकल्या नाहीत. काही अदृश्य शक्तींनी त्यांना रोखून धरलं. सर्वात वृद्ध चुडैल निशिबाला म्हणाली, "ही स्त्री साधी नाही. हिच्या अंगात काही दिव्य तेज आहे. हे तेज आमच्या अस्तित्वाला जाळतंय." सतीष्णा थांबली आणि तिने डोळे मिटले. ती म्हणाली, "देवा, मला शक्ती दे. या आत्म्यांना शांती मिळो." त्या क्षणी तिच्या अंगातून एक प्रकाश बाहेर आला. चुडैला एक क्षण थरथरल्या. त्यांच्यातील मितखाया म्हणाली, "स्त्री, तू कोण आहेस? अशा निर्भयतेने आमच्यासमोर कशी उभी राहिलीस?" यावर सतीष्णा उत्तरली, "मी एक पतिव्रता स्त्री आहे. माझा स्वामी मृत्यूच्या दारात आहे. मी त्याच्यासाठी भगवान शिवाचा प्रसाद आणण्यासाठी आली आहे." पुढच्या क्षणात त्यांच्या डोळ्यातून पुन्हा भयंकर ज्वाळा उसळल्या. एक म्हणाली, "तू आम्हाला शिकवायला आली आहेस का? तू आमचं अन्न आहेस." सतीष्णाने डोळ्यातून अश्रू ढाळले. "तुम्ही पापांनी जखडलेल्या आत्मा आहात. मला सांगा, तुम्ही कोण आहात आणि या रूपात तुम्ही कसं काय अडकलात?" त्या सातही चुडैला एकमेकींकडे पाहू लागल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा क्रोध हळूहळू वेदनेने बदलू लागला. मितकाया, पहिली चुडैल थरथरत बोलू लागली, "मी या जंगलात भटकते. पण कधी काळी मी सुद्धा एक मनुष्य होते. एका साध्या शेतकऱ्याची पत्नी होते. माझा नवरा मला खूप प्रेम करायचा. पण माझं मन तृष्णेने भरलेलं होतं. मी त्याच्यावर विश्वासघात केला, दुसऱ्या पुरुषावर मोहित झाले. माझ्या या पापानं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. माझ्या मृत्यूनंतर यमराजांनी मला शाप दिला, तू त्या पापाच्या तृष्णेत भटकशील, पण कधीही तुला समाधान मिळणार नाही.
तिचा आवाज थरथर कापत होता. आता मी या जंगलात भुकेली, तहानलेली भटकते आहे. कोणतंही अन्न माझी भूक शमवू शकत नाही. माझं मन सतत जळत राहतं. ती बोलून थांबली तेव्हा दुसरी चुडेल पुढे आली. तिचं नाव होतं तृष्णा. ती म्हणाली, मी पूर्वजन्मी एक ब्राह्मणाची पत्नी होते. माझ्या घरी एक मुलगी झाली, पण ती सतत रडायची. एक दिवस रागाच्या भरात मी तिला विहिरीत फेकून दिलं. तिचा आक्रोश अजूनही माझ्या कानात फिरतो. तिचं ते निरागस रडणं मला रोज झोपेत ऐकू येतं. माझ्या या अमानुष कर्मामुळे मी या रूपात आले. आता मी भटकते आहे, पण कधी मला शांती मिळत नाही. सतीष्णाच्या डोळ्यातून हे सर्व ऐकून अश्रू वाहू लागले. तिने हलक्या आवाजात म्हणाली, तुमचं पाप भयंकर आहे, पण पश्चात्तापाची भावना त्याहून मोठी असते. तेवढ्यात तिसरी चुडेल गरजली. ती पुढे आली. तिचं रूप सर्वात भयावह होतं. ती म्हणाली, मी शहरात व्यभिचारिणी होते. माझं आयुष्य फक्त देहाच्या वासनांमध्ये गेलं. धर्म, मर्यादा, पती, ईश्वर सगळ्यांचा अपमान केला. माझं प्रत्येक पाऊल पापाच्या दिशेने होतं. मृत्यूनंतर माझं शरीर जळालं, पण आत्मा नाही. ती या जंगलात कैद झाली. माझी आत्मा आजही प्रत्येक पुरुषाचा चेहरा पाहून भुकेली होते, पण आता ती वासनेची नाही, तर क्षमेची भूक आहे. त्या शब्दांनी सतीष्णाचं मन हळवं झालं. तिने हात जोडले आणि म्हणाली, देवा, या आत्म्यांना तू क्षमा कर. चौथी चुडेल क्रूरकाया म्हणाली, मी देवाच्या नियमांचा अपमान केला. मासिक पाळीच्या काळात मी शिवपूजा केली आणि त्या अवस्थेत मी पतीसंगसुद्धा राहिले. मला माहीत होतं की हे धर्माच्या नियमांचं उल्लंघन आहे, तरी मी दुर्लक्ष केलं. त्या क्षणी माझ्यातील अहंकाराने देवाचाही विचार केला नाही. माझ्या मृत्यूनंतर मला या भयंकर रूपात टाकण्यात आलं. ती खाली पाहत म्हणाली, माझं मन आजसुद्धा त्या दिवसाची आठवण करतं. माझ्या प्रत्येक पापाचं ओझं माझ्या आत्म्याला जाळतं. सतीष्णा तिला पाहत होती. तिचं हृदय त्या सर्वांच्या वेदनेने वितळत होतं. पण त्या सगळ्या आत्म्यांच्या मागे अजूनही तीन चुडैला उभ्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख सर्वात गडद होतं. पाचवी चुडेल शमशाना बोलली, मी एक क्रोधी स्त्री होते. माझा पती मला खूप प्रेम करायचा, पण मी त्याच्या संपत्तीवर लोभ केला. दुसऱ्या पुरुषाच्या मदतीने मी त्याला विष दिलं. मी त्याचं हसू पाहून आनंदी व्हायची, पण आज त्याचं शांत चेहऱ्याचं स्मरण मला रात्री झोपू देत नाही. मृत्यूनंतर माझी आत्मा त्या पापाच्या ज्वाळेत अडकली. आता माझ्या शरीराला नाही, पण आत्म्याला दुःख आहे. सतीष्णाचे डोळे पाणावले. तिच्या श्वासात तीव्र करुणा होती.
आता सहावी चुडेल दर्पणा पुढे आली. ती म्हणाली, मी माझ्या घरात आलेल्या साधू संतांचा अपमान केला. एके दिवशी रागाच्या भरात मी अंगणात लावलेली तुळससुद्धा उखडली. मला माहीत नव्हतं की तुळस भगवान विष्णूच्या कृपेचं प्रतीक आहे. माझ्या त्या एका चुकीमुळे मला हा शाप मिळाला. आता मी त्या क्षणासाठी रोज रडते. सतीशना हळू आवाजात म्हणाली, तुळशीचं एक पानसुद्धा ईश्वराच्या कृपेचं वाहक असतो. पण पश्चातापाने सर्व पापं वितळून जातात. सर्वांच्या नजरा आता शेवटच्या चुडेलकडे वळल्या. ती होती वृद्ध निशिबाला. ती म्हणाली, मी एक गर्भवती स्त्री होते. माझा नवरा मला सोडून गेला. समाजाने माझा अपमान केला. मी एकटी, तुटलेली आणि निराधार झाले. त्या दुःखाने मी आत्महत्या केली. पण माझ्या गर्भातील निष्पाप बाळालासुद्धा माझ्याबरोबर मृत्यूला ओढलं. हाच माझा सर्वात मोठा पाप, म्हणूनच मी आजसुद्धा या जंगलात भटकते आहे. निशिबालाचे शब्द ऐकून सतीशना अवाक झाली. तिच्या अंगातून एकच वाक्य निघालं, आई असं कसं करू शकते? सतीशनाने डोळे मिटले आणि ती म्हणाली, हे देवतुल्य आत्म्यांनो, तुमची कहाणी ऐकून माझं मन व्यथित झालं आहे. पण मला खात्री आहे की ईश्वर प्रत्येकाला प्रायश्चित्ताची संधी देतो. मला सांगा, तुमची मुक्ती कशी होईल? त्या सातही चुडेला एकमेकींकडे पाहू लागल्या. त्यांच्यातील सर्वात वृद्ध निशिबाला पुन्हा म्हणाली, सतीशना, या जंगलात वृक्ष आहे. त्याला देवतरू म्हणतात. जो कोण त्याच्यापर्यंत पोहोचतो त्याला आपल्या पापांचं प्रायश्चित्त मिळतं. पण तो वृक्ष या जंगलाच्या अतिगंभीर भागात आहे. तिथे पोहोचणे अशक्य आहे. सतीशना म्हणाली, जर त्या वृक्षाने तुमच्या मुक्तीचा मार्ग दाखवू शकतो तर मी त्याच्यापर्यंत पोहोचेन. चुडेल आश्चर्यचकित झाल्या. त्यावर मिथिकाया म्हणाली, स्त्री, तुला माहीत आहे का, त्या मार्गावर मृत आत्म्यांचं साम्राज्य आहे. तिथं गेलीस तर परत येणार नाही. सतीशना म्हणाली, माझं जीवन माझ्या पती आणि धर्मासाठी आहे. जर माझ्या प्राणांच्या बदल्यात तुमच्या आत्म्यांना शांती मिळणार असेल तर मी तो मार्ग नक्की पार करीन. ती देवतरू वृक्ष शोधण्यासाठी निघाली. चुडेल तिच्याकडे पाहतच राहिल्या. जंगल गडद होत गेलं. तिच्या मनात एकच आवाज फिरत होता, माझ्या प्राणांपेक्षा महत्त्वाचं आहे माझं कर्तव्य. अचानक तिने पाहिलं, समोरच्या दिशेने काहीतरी तेजस्वी प्रकाश झळकतो आहे. तिने आपला वेग वाढवला. प्रकाशसुद्धा वाढत गेला आणि हवा अधिक शीत झाली. ती जेव्हा त्या ठिकाणी पोहोचली, तिच्या डोळ्यासमोर एक अद्भुत दृश्य होतं. विशाल वृक्ष, ज्याच्या पानांवर सोनेरी झळाळी होती आणि त्याच्या फांद्या आकाशात भिडलेल्या होत्या. तोच देवतरू वृक्षराज होता. ती थांबली, हात जोडले आणि म्हणाली, हे दिव्य वृक्षराज, मी तुमच्यासमोर करजोड विनंती घेऊन आले आहे. सात श्रापित आत्मा तुमच्या आशेने वाट पाहत आहेत. कृपया माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यांना मुक्तीचा मार्ग दाखवा.
त्या वृक्षाच्या खोडातून आवाज आला, हे पतिव्रता सतीष्णा, मी तुझीच वाट बघत होतो. तू त्या सात आत्म्यांच्या मुक्तीसाठी आली आहेस, ज्यांच्या पापांनी त्यांना या वनात कैद केलं आहे. पण तुला माहीत आहे का, मी स्वतःसुद्धा एक श्रापित आत्माच आहे. सतीष्णा हे ऐकून दचकली. ती म्हणाली, आपण आणि श्रापित? आपण तर दिव्य तेजाचे प्रतीक आहात, या अंधकारात प्रकाशासारखे आहात. वृक्षाने मंद स्वरात उत्तर दिलं, हो, हे माझं वर्तमान रूप आहे. पण पूर्वजन्मात मी एक मनुष्य होतो, समरजित नावाचा. मी त्या काळी वनातील पिपळ आणि वडाचे वृक्ष तोडत असे. मला संपत्तीचं वेड होतं. मी कधीच विचार केला नाही की झाडंसुद्धा जिवंत असतात, ती पृथ्वीची प्राणवायू असतात. मी पवित्र वृक्षांची हत्या केली. मृत्यूनंतर यमराजांनी मला शिक्षा दिली. तू ज्या वृक्षांना तोडलंस, आता त्याचं रूप घेऊन उभं राहा आणि वर्षानुवर्षे आपल्या पापाचा पश्चाताप कर. त्यानंतर मी या स्वरूपात आलो आणि देवतरू म्हणालो. पण देवाने मला एक वरदान दिलं. जो कोणी खऱ्या हृदयाने माझ्यासमोर पश्चाताप करेल, त्याला मी मुक्तीचा मार्ग दाखवू शकेन. सतीष्णा डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाली, हे दिव्य वृक्षराज, त्या सात चुडैल आपल्या मार्गदर्शनाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यांना शांती द्यावी. वृक्षराज म्हणाला, हो, पण त्यासाठी तुला एक कठीण कार्य करावं लागेल. तू या जंगलातील शिवमंदिरात जाशील. त्या मंदिरात भगवान शिवांचे बेलपत्र आणि पवित्र जल आहे. त्या बेलपत्रयुक्त प्रसादानेच त्या आत्म्यांचे पाप नष्ट होतील. पण लक्षात ठेव, त्या मंदिरापर्यंतचा मार्ग सर्वात कठीण आहे, जो अज्ञात शक्तींनी वेढलेला आहे. सतीष्णा निर्धाराने म्हणाली, मी कोणत्याही भयाला घाबरणार नाही. माझ्या प्राणांच्या किमतीवर सुद्धा मी हे कार्य पूर्ण करीन. वृक्षराजाने आशीर्वाद दिला, जा देवी, तुझी भक्ती तुला सर्व संकटांवर विजय देईल. पण लक्षात ठेव, मंदिरात पोहोचल्यावर तुला आपल्या मनात कोणताही संशय ठेवायचा नाही. जर तुझ्या मनात क्षणभरसुद्धा भीती आली, तर संपूर्ण मार्ग अदृश्य होईल. सतीष्णा पुन्हा निघाली, जंगलाच्या आणखी गडद भागाकडे. ती चालत राहिली. एका क्षणी तिला वाटलं की कोणीतरी तिच्या मागे आहे. तिने वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. मात्र तिच्या पायाजवळून थंडगार वाऱ्याचा एक झोत गेला. तिला जाणवलं की या मार्गावर ती एकटी नाही. काही अदृश्य शक्ती तिच्यासोबत आहे, कदाचित तिचं परीक्षण घेत आहे. तिला आठवलं, वृक्षराज म्हणाले होते, शंका मनात ठेवू नकोस. ती डोळे मिटून म्हणाली, हर हर महादेव. थोड्याच वेळात तिला मंदिराचं छायाचित्र दिसू लागलं. ती जवळ पोहोचली आणि आश्चर्याने थांबली. मंदिराभोवती असंख्य निळसर जुगनूंचा झगमगाट पसरलेला होता. मंदिराच्या सभोवती लहान पवित्र कुंड होतं. त्याचं पाणी अमृतासारखं पारदर्शक होतं.
सतीष्णा गर्भगृहात गेली. तिथं भगवान शिवांची मूर्ती विराजमान होती. तिने हात जोडले आणि म्हणाली, महादेव, माझ्या पतीचा जीव आणि त्या सात आत्म्यांची मुक्ती दोन्ही तुमच्या कृपेवर आहे. मला तुमचं पवित्र प्रसाद आणि बिल्वपत्र द्यावे. तिच्या ओठांवर प्रार्थना संपली आणि मंद झुळूक मंदिरात आली. वरच्या बेलपत्राच्या झाडावरून काही पानं खाली पडली, तिच्या आचलात येऊन विसावली. सतीष्णाचे डोळे अश्रूंनी भरले. ती म्हणाली, शिवशंकर, हे आपलंच संकेत आहे. तिने पानं काळजीपूर्वक गोळा केली आणि कुंडातून जल भरलं. सतीष्णा मंदिरातून बाहेर आली. तिच्या हातात बेलपत्र आणि जल होतं. पण जशी ती जंगलाच्या दिशेने वळाली, तशीच एक सावली हळूहळू तिच्या दिशेने सरकत होती. सतीष्णाचे पाय हळूहळू थांबले. ती समोर पाहत होती आणि ती सावली तिच्याजवळ आली. त्या काळ्या धुरातून एक आवाज आला, थांब सतीष्णा. तो आवाज ओळखीचा वाटला. त्या आवाजाने विचारलं, तू इथे कशी आलीस? ती दचकली. हा तर माझ्या पतीचा आवाज आहे. तिचं हृदय जोराने धडधडू लागलं. पण ती जाणत होती, तिचा पती धर्मदत्त सध्या घरात आजारी आहे. मग हा आवाज कोणाचा? जंगलात त्याचाच कसं काय आवाज? तिने मागे हटत म्हणाली, तू कोण आहेस? स्वतःला धर्मदत्त म्हणवतोस, पण तुझं स्वरूप माझ्या स्वामींसारखं बिलकुल नाही. त्या धुराच्या सावलीने भयानक हास्य केलं. मी तोच आहे ज्यासाठी तू प्राण अर्पण करायला निघाली होतीस. पण तुला माहीत आहे का, तुझं हे प्रयत्न व्यर्थ आहे. सतीष्णा मागे सरकली. तिच्या हातातलं बेलपत्र घट्ट धरून, माझा प्रयत्न भक्तीचा आहे आणि भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. त्या क्षणी तिच्या आचलातून एक पान खाली पडलं आणि वाऱ्याच्या झोक्याने त्या धुरावर आदळलं. क्षणात धूर वितळला आणि ती सावली विलीन झाली. सतीष्णा म्हणाली, महादेवा, आपली परीक्षा कठीण आहे, पण मी हार मानणार नाही. ती पुन्हा पुढे निघाली. आता तिचा मार्ग मंदिरातून परत देवतरू वृक्षापर्यंत होता. पण तिला ठाऊक नव्हतं, त्या जंगलात अजून एक आत्मा जागृत होत होता. तो एकेकाळी देवतरू वृक्षाच्याच रूपाचा रक्षक होता, पण त्याने आपल्या शक्तीचा उपयोग अंधकारासाठी केला होता. आता त्याला कळालं होतं की सतीष्णा त्या वृक्षाच्या आशीर्वादाने पुढे चालली आहे. त्याच्या ओठातून एक फुसफुसणारा आवाज बाहेर आला, ही स्त्री जर यशस्वी झाली तर माझं अस्तित्वच नष्ट होईल. तिला आपण थांबवायलाच हवं. पण ती थांबली नाही. तिच्या मनात फक्त भगवान शिवाचेच नाव होते. हर हर महादेव असे ती हळू आवाजात म्हणाली आणि प्रत्येक पावलावर त्या अंधकारावर विजय मिळवत होती. पण झाले असे, अचानक समोर पुन्हा एक काळी सावली आली. ती सावली म्हणाली, तू खूप पुढे आलीस सतीष्णा. देवतरू वृक्षाच्या मुक्तीचा मार्ग माझ्या परवानगीशिवाय कुणी पार करू शकत नाही.
सतीशनाने त्याच्याकडे निर्भयतेने पाहिले. तू कोण आहेस? त्या दिव्य वृक्षराजाचं नाव घेऊन स्वतःला अडथळा का म्हणवतोस? तेव्हा सावलीने हसली. ती म्हणाली, मी त्याचं सावलीरूप आहे, अंधतरू. जेव्हा समरजित वृक्षरूप झाला तेव्हा त्याच्या पापांचा अंश माझ्यामध्ये साठला. मी त्याचा नकारात्मक अस्तित्व आहे. तो मुक्ती देतो आणि मी अडथळा घालतो. आज मी तुला तुझ्या भक्तीत अपयशी करूनच दाखवीन. सतीशना लगेचच म्हणाली, भक्तीमध्ये अडथळे असतातच, पण जिथं श्रद्धा असते तिथं भयाला जागा नसते. अंधतरू क्रोधाने गरजला. त्याच्या हातातल्या धुरातून काळे वावटळ निघाले आणि सतीशनाकडे झेपावले. पण तिने बेलपत्र पुढे धरले. त्या पानांनी एकदम तेज झळकलं. धुराचा वावटळ तिच्याजवळ पोहोचला, पण त्या पानाच्या स्पर्शाने तो वितळून गेला. ती म्हणाली, हे शिवशक्तीचं तेज आहे, ज्यावर तुझ्या अंधकाराचं राज्य नाही. अंधतरू आणखीनच क्रोधित झाला. तू स्वतःला अजेय समजतेस का? पण हे जंगल माझं आहे. इथं प्रत्येक झाड, प्रत्येक सावली माझ्या अधीन आहे. तू माझं काहीही करू शकत नाहीस. तो जसा ओरडला, संपूर्ण जंगल तिच्यावर कोसळत होतं. सतीशनाने डोळे मिटले आणि एक खोल श्वास घेतला. महादेव, माझं कार्य अधुरं राहू देऊ नका. क्षणात तिच्या अंगातून एक प्रकाश बाहेर पडला. तिच्या कपाळावरचं शिवनाम तेजाने उजळलं आणि बेलपत्राच्या प्रत्येक पानातून दिव्य ज्योती निघाली. त्या प्रकाशाने झाडांच्या मुळांना जाळलं आणि काळोखात एक क्षणासाठी दिव्य उजाडल्यासारखा वाटला. अंधतरू मागे हटला. तो किंचाळला, नाही, हे शक्य नाही. तू फक्त एक सामान्य स्त्री आहेस. सतीशनाने डोळे उघडले. मी स्त्री असली तरी भक्तीने ती सर्वशक्तिमान होते. देवासाठी समर्पित मनाला कुणीही हरवू शकत नाही. तो थरथर कापत म्हणाला, मुक्ती, मला पण मुक्ती द्या. सतीशनाने शांतपणे उत्तर दिलं, तू सावली आहेस, पण सावलीशिवाय प्रकाशाची ओळख होत नाही. तुला सुद्धा मुक्ती मिळेल, पण त्यासाठी तुला अहंकार त्यागावा लागेल. अंधतरूचा आवाज मंदावत गेला. तो धुराच्या प्रवाहात रूपांतरित झाला आणि त्या प्रवाहाने देवतरू वृक्षाच्या दिशेने झेप घेतली. काही क्षणात तो वृक्षाच्या खोडात विलीन झाला आणि लगेचच त्या वृक्षातून एक गडद श्वास बाहेर पडला, जसे की कुणीतरी हजारो वर्षांच्या ओझ्यातून मुक्त झाला आहे. त्याच्या खोड्यातून पुन्हा आवाज आला, तू यशस्वी झालीस सतीशना. तुझ्या भक्तीने या जंगलातील अंधकार संपवला. ती नम्रतेने म्हणाली, हे दिव्य वृक्षराज, आता मला त्या सात आत्म्यांची मुक्ती घडवायची आहे. वृक्षराज म्हणाला, जा देवी, त्यांना हा बेलपत्रयुक्त प्रसाद आणि हे पवित्र जल दे. त्यानंतर त्यांची आत्मा तेजस्वी प्रकाशात विलीन होईल.
सतीशना हात जोडून निघाली. थोड्याच वेळात ती पुन्हा त्या जागी आली, जिथं सात चुडेल तिची वाट पाहत होत्या. त्या अजूनसुद्धा सावल्यांमध्ये उभ्या होत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा क्रोध आता शांतीत बदलला होता. त्यांनी सतीशनाकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात आशा झळकली. सतीशना त्यांच्यासमोर उभी राहिली आणि म्हणाली, देवतुल्य आत्म्यांनो, हा आहे भगवान शिवांचा बेलपत्रयुक्त प्रसाद आणि त्यांच्या कुंडातील पवित्र जल. हे तुमच्या पापांचा अंत करेल आणि तुम्हाला मुक्ती देण्यास मदत करेल. सर्व चुडेल तिच्यासमोर हात जोडून उभ्या राहिल्या. त्यांच्यातील वृद्ध निशिबाला म्हणाली, सतीशना, आम्हाला तुझ्यासारखी करुणा लाभली नसती तर आम्ही कायमच भटकत राहिलो असतो. आता आम्हाला तो प्रसाद दे आणि आमची मुक्ती कर. सतीशनाने बेलपत्र एक एक करून त्यांच्या हातात ठेवलं आणि त्यांच्यावर पवित्र जल शिंपडलं. क्षणामध्ये एक अद्भुत घटना घडली. त्यांच्या जळलेल्या त्वचा आता निखळ प्रकाशात विलीन होत होत्या. त्यांचे विकृत रूप सुंदर तेजोमय आकृतीमध्ये बदलू लागले. मितकायाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आम्हाला शांती मिळाली आहे. आम्ही तुझ्या ऋणी आहोत. तृष्णा म्हणाली, माझ्या अपत्याचं रडणं आता शांत झालं. तुझ्या कृपेने माझं मनसुद्धा हलकं झालं. निशिबालाने तिच्या हातावर हात ठेवला आणि हळू आवाजात म्हणाली, तू स्त्री असूनसुद्धा देवासारखी कृपावंत आहेस. त्या सर्व आत्मा हसल्या आणि पुढच्या क्षणी एका दिव्य प्रकाशात विलीन झाल्या. तिच्या ओठांवर प्रार्थना होती, धन्य आहे महादेव, तुमच्या कृपेने या श्रापित आत्म्यांना शांती मिळाली. ती वळाली आणि आपल्या कुटीकडे निघाली. तिच्या पावलांमध्ये थकवा जाणवत होता, पण मनामध्ये अद्भुत समाधानसुद्धा होतं. ती विचार करत होती, आता फक्त माझ्या धर्मदत्ताला प्रसाद देऊन त्याला रोगमुक्त करायचं आहे. पण जशी ती जंगलाच्या बाहेर आली, अचानक तिच्यासमोर देवदारू वृक्षांचा प्रकाश पुन्हा चमकू लागला. त्या प्रकाशातून एक स्वर ऐकू आला, सतीशना, तुझं कार्य अपूर्ण नाही, पण एक अजून कर्म शिल्लक आहे. ती थांबली आणि म्हणाली, हे वृक्षराज, अजून काय उरलं आहे? मी सातही आत्म्यांना मुक्त केलं. वृक्षराज म्हणाला, हो, पण त्या मुक्त आत्म्यांपैकी एक आत्मा अजूनही पूर्ण मुक्त झालेली नाही. ती आत्मा जिचं जीवन स्वतःच्या हातांनी संपलं, म्हणजेच निशिबाला. सतीशनाच्या मनात थरकाप उडाला. ती स्त्री जिने गर्भवती अवस्थेत आत्महत्या केली होती. वृक्षराज म्हणाला, हो, तिचं पाप क्षम्य झालं, पण तिच्या गर्भातील निष्पाप जीवाची आत्मा अजूनही पृथ्वीवर अडकलेली आहे.
ती आत्मा तुझ्या घरी आहे. धर्मदत्ताच्या आजारी शरीरात तिचं वेदनारूप अस्तित्व आहे. सतीष्णाचे हात थरथर कापू लागले. म्हणजे माझ्या पतीचा रोग तो फक्त शारीरिक नाही? वृक्षराज म्हणाला, तो आध्यात्मिक आहे. धर्मदत्ताच्या देहात ती आत्मा शांत नाही. जर तू तिला शांती दिलीस तर तुझा पती पूर्ण आरोग्य प्राप्त करीन. सतीष्णाने हात जोडले. कृपा करा वृक्षराज, मला मार्ग दाखवा. तू त्या पवित्र प्रसादाचा शेवटचा अंश आणि हे जल तुझ्या पतीला दे. पण देताना भगवान शिवाचे नाव उच्चारत राहा आणि त्याच आत्म्याच्या क्षमेसाठी प्रार्थना कर. ती आत्मा तुला दर्शन देईल आणि नंतर मुक्तसुद्धा होईल. त्या शब्दांसह वृक्षराजाचा प्रकाश हळूहळू कमी झाला. सतीष्णा पुढे निघाली. तिच्या हृदयात आता एक नवीन जबाबदारी होती, पण त्यामागे अविचल श्रद्धासुद्धा होती. ती गावात पोहोचली. तिची कुटी तिला दिसत होती. तिने दार ढकललं. धर्मदत्त पलंगावर अर्धशुद्ध अवस्थेत पडला होता. सतीष्णा त्याच्याजवळ बसली. त्याच्या कपाळावर हात ठेवला. स्वामी, मी परत आले. हे भगवान शिवांचा प्रसाद आणि पवित्र जल आहे. तिने बेलपत्र त्यांच्या तोंडाशी नेलं आणि शिवनाम घेतलं, हर हर महादेव. पुढच्या क्षणी एक बालस्वर ऐकू आला, माता. सतीष्णा दचकली. समोर हवेच्या लहरींमध्ये एक लहान बाळाचं रूप तयार झालं. तेच ते निष्पाप गर्भातील आत्मा होतं. ती आत्मा म्हणाली, मला शेवटी शांती मिळाली. तू माझ्या मातेला मुक्त केलंस, पण माझी वेदना अजून होती. आता तुझ्या प्रार्थनेने माझा मार्ग खुला झाला. सतीष्णा रडू लागली. जा लहानग्या आत्म्या, ईश्वर तुझं कल्याण करो. त्याच क्षणी धर्मदत्ताने डोळे उघडले. त्याने कमकुवत स्वरात उच्चारलं, सतीष्णा. ती आनंदाने रडत म्हणाली, स्वामी, तुम्ही जागे झालात. त्या क्षणी यमलोकात यमराज नारदजीकडे पाहत होते. मुनिश्रेष्ठ, आता तुम्हाला समजलं असेल की पाप आणि प्रायश्चित्ताचा संबंध किती गहन आहे. ज्या आत्म्यांनी पाप केलं त्यांनी पश्चात्तापाने मुक्ती मिळवली आणि ज्या आत्म्यांनी स्वतःचं जीवन संपवलं त्यांनी आपला मार्ग कठीण केला. नारदजी आदराने म्हणाले, धर्मराज, तुम्ही दुसरा प्रश्न अजून उत्तरलेला नाही. जो मनुष्य आत्महत्या करतो त्याचं पुढचं जन्मकथन काय असतं? यावर यमराज गंभीर झाले. ते म्हणाले, मुनिवर, आत्महत्या ही धर्म आणि नियतीचा विरोध आहे. जो मनुष्य स्वतःच्या हाताने जीवन संपवतो तो ना मृत मानला जातो ना जिवंत मानला जातो. त्याची आत्मा प्रेतयोनीमध्ये अडकून राहते. नारदजी विस्मयाने विचारले, म्हणजे तो स्वर्गात जात नाही ना नरकात जातो? मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले सण, उत्सव, पूजाविधी, राशी भविष्य आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीची मेंबरशिप नक्की जॉईन करा. यमराज म्हणाले, तो मधल्या अवस्थेत भटकतो. ना शांती ना वेदनांचा अंत. त्याला ना भूक लागते ना तहान शांत होते, पण त्याची चेतना जिवंत राहते. तो तेवढाच काळ भटकतो जितकी त्याची नैसर्गिक आयुष्य मर्यादा उरलेली आहे. जर त्याचं आयुष्य 80 वर्षांचं ठरलेलं असेल तर त्याने 30व्या वर्षी आत्महत्या केली तर उरलेले 50 वर्ष तो अंधकारात अशांत प्रेतयोनीत भटकत राहतो. नारदजींच्या डोळ्यात गंभीरता आली. हे भयानक आहे धर्मराज. यमराज म्हणाले, हो, आणि जेव्हा त्याची आयुष्य मर्यादा पूर्ण होते तेव्हा त्याला नव्या जन्माचा अधिकार मिळतो. पण तो जन्म शांत नसतो. कधी तो विकलांग म्हणून जन्मतो, कधी मानसिक त्रासाने ग्रस्त असतो, कधी पशुयोनीत, कारण त्याचे पूर्वकर्म अपूर्ण राहिलेले असतात. नारद म्हणाले, पण अशा आत्म्यांची मुक्ती कशी होऊ शकते? यावर धर्मराज म्हणाले, त्याच्या परिजनांनी जर श्रद्धेने पिंडदान, श्राद्ध, गंगाजल स्नान आणि ईश्वरभक्ती केली तर ती आत्मा शांतीकडे जाऊ शकते. जेव्हा त्यांच्या नावाने कर्म केलं जातं तेव्हा त्या आत्म्यांना हळूहळू प्रकाशाकडे वाट मिळते. श्रद्धा आणि पश्चाताप या दोन गोष्टी आत्म्याला पुन्हा गती देतात. नारदजींच्या चेहऱ्यावर शांततेचा भाव उमटला. म्हणजे आशा कधीही संपत नाही धर्मराज? यमराज म्हणाले, कधीच नाही. जीवन कितीही कठीण असलं तरी आत्महत्येने सुटका होत नाही. तो केवळ एक भ्रम आहे. खरा उपाय म्हणजे धैर्य, श्रद्धा आणि देवावरील विश्वास. अंधारानंतर प्रकाश येतोच, पण त्याची वाट पाहणं गरजेचं असतं.